नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण काहीतरी वेगळा, नवीन आणि खूप सुंदर दिसणारा, कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता असा एकदम मस्त असा बनणारा गळा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर या ठिकाणी साईज आहे 38, हाईट आहे 15, मोंढा आहे 6.25, शोल्डर आहे 2.5 आणि 6, त्यानंतर मागचा गळा आहे 10.5 इंच. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. फक्त तुम्हाला तुमच्या मापामध्ये थोडासा बदल करावा लागेल. गोल गळा आणि त्यावरती अतिशय भन्नाट बनणारी ही डिझाईन. तर चला सुरुवात करूया. गोल गळा आखून घेतला आणि मोंढ्याकडे आपण हा आकार देऊन घ्यायचा आहे. खाली छोटासा पानाचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर जसा गळा आहे तसा तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला गळा खोलल्यानंतर कसा दिसेल. आता या ठिकाणी आतली बाजू घ्यायची आणि जो अस्तरचा कपडा आहे त्यावरती आपण ठेवून शिलाई करून घ्यायची. कमी वेळेत अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये ही डिझाईन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत चला. तर या ठिकाणी आपण पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. आतल्या बाजूनी अस्तर आणि कपडा थोडाफार जर वाढव झाला कपडा ब्लाऊज पीसचा तर तो लगेच जागेवरच कट करून टाकायचा, म्हणजे नंतर प्रॉब्लेम येत नाही. आता इथे दुमडून ठेवूया. इथे कॅनव्हास पेपरचा आपल्याला वापर करायचा आहे डबलचा. जसा आपण गळा आखून घेतला होता तो तसाच आपण या कॅनव्हास पेपरवरती ठेवायचा आहे आणि जो आकार आपल्याला हवा आहे तो आकार या ठिकाणी आपण तो आखून घ्यायचा आहे. मोंढ्याच्या बाजूलाही खून करून घेऊया, म्हणजे जो आकार आहे तो बरोबर आपला तसाच या ठिकाणी आपल्याला आखता येईल. तर अशा पद्धतीने आता आखून घेतले, कट करूया. जो पानाचा आकार आहे तो आपण नंतर बघणार आहोत. आता इथे आपल्याला काठाचा वापर करायचा आहे, पण काठ कधी कधी छोटा असतो, मग ॲडजस्ट करावा लागतो, जोड द्यावा लागतो, तर तो कसा द्यायचा तेही आज आपण बघणार आहोत. इथे वरची बाजू पकडली मी, बंदवाली खाली आहे, मोकळी बाजू वरची ती घेतली आणि बघा खाली आपल्याला साधारणतः 1 इंचाचं अंतर ठेवून किंवा 0.75 इंचाचं अंतर ठेवून कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर किती आपल्याला कमी बसेल काठ तेवढा या ठिकाणी आपण तो जोडून घेणार आहोत. जोडण्याची पद्धत बघू शकता किती सोपी आहे. फक्त काठावर काठ ठेवायचं आहे, दुमडायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची. दोन्ही बाजू पण सेम आपण त्याच पद्धतीने करून घेतले. आता आतली बाजू पकडायची.
आणि जो कॅनव्हास पेपरचा आकार होता कट केला तो यावरती ठेवायचा आहे आणि शिलाई करून घ्यायचा आहे. कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे, अगदी कोणत्याही साडीवर ट्राय करा, खूप सुंदरच दिसते, नवीन आहे आणि कमी वेळेत पण होते. आतमधून आता आपण या ठिकाणी काठाचा जो भाग आहे त्याला शिलाई करणार आहोत. कॅनव्हास पेपर आणि काठ जेव्हा तुम्ही शिलाई करशाल तेव्हा तो प्लेन ठेवा, गोळा नका होऊन देऊ, नाहीतर मग चून पडली जाते. आता जो शिलाई झालेला आतला कपडा आहे बघा तो आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बाहेरचाही कपडा लगेच कट करून घ्यायचा आहे. फक्त कॅनव्हास पेपरनुसार आपण हा जो काटाचा कपडा आहे तो ठेवणार आहोत, म्हणजे जो काट आहे तो फक्त कॅनव्हास पेपरनुसार. आता बघा थोडासा कमी आलाय, आपल्याला या ठिकाणी जोड द्यायचा आहे, तर आपण फक्त काठावर तो आपण टेकवणार आहोत, म्हणजे ठेवणार आहोत आणि त्या ठिकाणी शिलाई करणार आहोत. म्हणजे काय होईल, कॅनव्हास पेपरनुसारच या ठिकाणी आपल्याला हा जेवढा पाहिजे तेवढा आकार येईल आणि आपला जोडही अगदी सोप्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला लागला जाईल. फक्त जेव्हा तुम्हाला जोड द्यायचा असेल ना तेव्हा फक्त दुमडा आणि काठावर काठ ठेवा. खूप सोप्या पद्धतीमध्ये हा जोड आपल्याला लागला जातो. तर अशा पद्धतीने आपण काठ आणि कॅनव्हास पेपर एकमेकाला जोडून घेतलाय आणि या ठिकाणी आता तिरकी कातर द्यायची, थोडंसं दुमडायचं आहे, पण जेव्हा तुम्ही दुमडशाल तेव्हा एकसारखंच दुमडा, म्हणजे जी डिझाईन आहे ती एकसारखीच होते व्यवस्थित, नाहीतर मग कधी कमी जास्त होऊन आपली डिझाईन चुकली जाते. तर अशा पद्धतीने इथे आपण आता हा भाग जो खालचा आहे तो दुमडून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पायपिंग पण करू शकता, गोल्डनवाला जो गोट आहे तोही तुम्ही या ठिकाणी लावू शकता. आता जी बाजू आहे आतली ब्लाऊज पीसची ती घ्यायची आणि त्यावरती उलट्या बाजूचा म्हणजे कोणता कॅनव्हास पेपरवरती दिसेल असा हा भाग आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे या पद्धतीने आणि शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना जो गळा आहे ना तो थोडासा थोडा अंतरावरती शिलाई करा, नाहीतर मग आपला जो आकार आहे तो चुकला जातो, व्यवस्थित येत नाही. त्यानंतर तिरकी कातर पुन्हा थोडासा कपडा या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. आता सुईच्या बाजूला बघा, सुईच्या बाजूला काटाचा भाग घ्यायचा आहे, प्लेन करायचा आहे आणि त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत.
पूर्ण प्लेन करून त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई द्यायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूलाही लगेच आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. साईडला लगेच शिलाई झाली आपली. इथे आता आपल्याला पानाचा किंवा ड्रॉप पण याला तुम्ही म्हणू शकता आकार काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कट करायचा आहे आणि जो उरलेला काठ होता बघा थोडासा, तो काठ आपण या ठिकाणी वापरणार आहोत. चेक करूया बरोबर आहे की नाही. थोडाफार कमी जास्त झाला किंवा आकार आपल्याला वाटला चुकला तर पुन्हा आपण चेक करू शकतो दुमडून ह्या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, काठावर फक्त आपल्याला हा आतला बाजूचा जो भाग आहे काठाचा त्यावरती पॅच ठेवायचा हा छोटासा आणि शिलाई करून घ्यायची. त्यानंतर एकसारखं दुमडायचे. तर अशा पद्धतीने आता इथे आपण दुमडून घेतलं एकसारखं. तर बघू शकता आता किती सुंदर, तुम्ही असाही ठेवू शकता आणि असाही तुम्ही या ठिकाणी सेंटरवरती ठेवू शकता. इथे शिलाई करून घ्यायची. त्यानंतर कमरेचे टक्स साधारणतः गळ्यापासून 3 बोटाचं अंतर किंवा 2 इंच जरी मोजून केलं तरी चालेल. 3-3 इंचाचे टक्स दोन्ही बाजूला आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. आणि त्यानंतर कमरपट्टी. त्यापूर्वी इथे आपण लेस लावून घेऊया. जर तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, तुम्हाला जर प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही प्लेनही या ठिकाणी ठेवू शकता. लेस लावण्याची पद्धत बघा, इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला ह्या खालच्या पॅचकडे जायचं आहे छोट्या, ठीक आहे. जसा आकार आहे तसा आकार आपल्याला हा या ठिकाणी घ्यायचा आहे. केव्हाही तुम्ही ही चपटी लेसचा वापर करू शकता, कारण जे आकार असतात ना ते सहजासहजी या लेसमुळे आपले ॲडजस्ट होतात किंवा आपण जी लेस आहे ती खूप छान अशी ही या ठिकाणी ॲडजस्ट होते, त्यामुळे हीच लेस तुम्ही वापरत चला. लेस लावून झाली, डबल शिलाई द्यावं लागेल कारण लेस मोठी आहे म्हणून. त्यानंतर कमरपट्टी साधारणतः 1.5 इंचाची, तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप, पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे, मधोमध मोठ्या नंबरची जी शिलाई ती घ्यायची. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान हा गळा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर याची शिलाई मी घेतलेली आहे 650 रुपये. आणि हा जो ब्लाऊज आहे तो प्रिन्स कट ब्लाऊज आहे, त्यामुळे कप्स लावलेले आहे, बाहीला डिझाईन आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार शिलाई घेऊ शकता.